नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गोडगाणी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पूर्वेतील आडीवली ढोकली परिसरात कुणाल पाटील फाउंडेशन तर्फे दहीहंडी उत्सवाचे आयोजन जल्लोषात करण्यात आले. दिवसभरात शेकडो गोविंद पथकांनी हंडीला सलामी. माजी नगरसेवक कुणाल पाटील यांचे बंधू अनिल पाटील यांच्यातर्फे
सलामी देणाऱ्या गोविंदा पथकांना रोख रक्कम व पारितोषिके देण्यात आली. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुण्यांनी सांगितले, आज आपण कुणालदादांच्या प्रेमापोटी सगळेजण येथे उपस्थित झालो आहोत आणि ही मानाची दहीहंडी प्रत्येक वर्षी असते, ती आपण खूप उत्साहात साजरी करतोय. येथे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक आनंद दिसतोय आणि दहीहंडी वर्षानुवर्षे वाढत गेली पाहिजे. येथे भक्त येतात, त्यांचे स्वागत योग्य पद्धतीने होते. कुणाल शेठ यांना गोरगरिबांचे कैवारी मानले जाते. या कार्यक्रमाचे आयोजन खूप सुंदर केले आहे. आम्हाला बोलवले, आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल आम्ही आभारी आहोत. दहीहंडीच्या सगळ्यांना शुभेच्छा. दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
हर हर महादेव, हर हर महादेव. आमचे बंधू कुणाल भाऊ आज सर्वसामान्य माणसांना अन्यायाविरुद्ध ल- लढा देणार आहे आणि सर्वांना मदतीला धावून येणार आहे. आमच्या कुणाल भाऊ आज त्यांच्या मान सन्मान आम्हाला दिला म्हणून त्यांना मनपूर्वक धन्यवाद करतो आणि आमच्या अनिल दादांना पण मनपूर्वक धन्यवाद करतो. अनिल दादा, असंच तुम्ही पुढे करत लोकांची कामं करत राहा, सेवा करत राहा आणि पुढच्या पुढच्या तारखेला भाऊ आमदार बनतील हा शब्द आहे आमचा. हर हर महादेव.
सगळ्यांना जय महाराष्ट्र. आज आपण कुणालदादाच्या प्रेमापोटी इकडे सगळे उपस्थित आहोत आणि ही मानाची दहीहंडी जी प्रत्येक वर्षी असते ती आपण अ, खूप उत्साहात साजरी करतोय. इकडे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक चांगलाच उत्साह दिसतोय आणि ही दहीहंडी वर्षानुवर्ष वाढत गेली पाहिजे. इकडे अ, चांगलीच पथकं येतात आणि पथकांचं स्वागतही खूप चांगल्या रीतीने होत आहे. तर असे आमचे कुणाल शेठ जे गोरगरिबांचे कैवारी ज्यांना मानलं जातं, त्यांचं जे आयोजन आहे खूप सुंदर आहे आणि आम्हाला इकडे अ, आम- आम्हाला बोलवलं, आम्हाला मानसन्मान केला म्हणून आम्ही खूप आभारी आहोत. आणि या अ, दहीहंडीच्या आणि कृष्ण जन्माष्टमीच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.